संक्रांत जवळ आली आहे. संक्रांत म्हटल्यानंतर तिळगुळाचे भरपूर प्रकार आपण बनवत असतो, त्याच्यातलाच एक प्रकार तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गूळ घेतलेला आहे, तर गूळ मी इथे कापून घेतलेला आहे. तर एक वाटी अशा प्रकारे गूळ घेतलेला आहे. तर मोजून एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे, जास्त असं दाबून घेतलेला नाही आहे. अशा प्रकारे मी एक वाटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये मी आता इथे गूळ टाकून घेणार आहे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. आता इथे एक वाटी गूळ टाकलेला आहे कढईमध्ये, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. अर्धी वाटीच्या कमी टाकली तरीही चालेल. पाहू शकताय मी इथे एवढी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे दोन ते तीन चमचे आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पूर्ण साखर आणि गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहे. काहीच वेळ लागत नाही, पटकन असं मेल्ट होऊन जातो. पाहू शकताय तुम्ही. संक्रांत आली म्हटलं की आपण बाजारातून तिळगुळाचे ladoo रेडीमेड आणतो. रेडीमेड आणण्यापेक्षा घरी आपण स्वच्छ हाताने आणि स्वच्छ भांड्यामध्ये बनवतो आणि आपण घरी बनवलेले खूप चांगले असतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर पाहू शकता आता गूळ आपला मेल्ट झालेला आहे. तर थोडा वेळ आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, जोपर्यंत एक छान गुळाची गाठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तुपामुळे गूळ किंवा साखर आपल्याला हाताला चिटकत नाही आणि छान असा गोळा तयार होतो. टाकून पण आपल्याला अजून पाच ते सहा मिनटं छान याला मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता आता मस्त वर येतं, ह्याचा असा फेस फेस तयार झालेला आहे. अजून आपल्याला पाच ते सहा मिनटं छान ह्याला मिक्स करत राहायचं आहे. तर पाहू शकताय मस्त असा फेस फेस झालेला आहे. तरी मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, अजून थोडा वेळ मिक्स करत राहायचं आहे. आता मी ही प्रोसेस दहा ते पंधरा मिनटं सा सारखं मिक्स करत राहतीये. आणि आता एक वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. आणि पाहू शकता हे एकदम स्टिकी स्टिकी झालेलं आहे. अजून आपलं हे झालेलं नाही, एकदम पाण्यात टाकल्यानंतर गूळ असा कडक व्हायला पाहिजे. हे स्टिकी होतंय तर अजून झालेलं नाही आहे, म्हणून आपल्याला अजून थोडा वेळ ह्याला मिक्स करत राहायचं आहे.
अशा प्रकारे मी दहा ते पंधरा मिनटं सारखी प्रोसेस करून घेतलेली आहे. सगळ्या प्रोसेस व्हायला आपल्याला अर्धा तास लागतो पूर्ण गूळ टाकेपर्यंत आणि अशी प्रकारे गाठ बनेपर्यंत. तर पाहू शकताय कशी गाठ बनलेली आहे गुळाची. तर अशा प्रकारे गाठ बनली पाहिजे. तर एकदम पुढे जातं म्हणून आपल्याला थोडा थोड्या वेळाने छान पाण्यात टाकून बघायचं आहे गाठ आली का, गाठ आली का, नाहीतर मग एकदम पुढे जातं आणि कडक होतं. तर पाहू शकता आपली आता पूर्ण प्रोसेस रेडी झालेली आहे. आता याला मी टाकणार आहे एका ताटामध्ये. तर ताटाला अगोदर आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे हे पूर्ण सारण. तर मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेतेय. तर पाहू शकता मी तिथे सगळं टाकलेलं आहे. आता पूर्ण हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड होऊन छान याचा एक गोळा तयार होतो. अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. आपण ताटाला तूप लावल्यामुळे एकदम ताटाला बिलकुल चिटकत नाही, एकदम असं छान असं जवळजवळ येते. जर तूप नाही लावलं तर ताटाला चिटकून बसतं आणि हे मिक्स व्हायला खूप त्रास होतो. आता याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. छान असं सतत हलवत राहा म्हणजे पटकन थंड होतं, किंवा फॅनला धरा, लवकर थंड होतं. तर मी अशाच प्रकारे पाच ते दहा मिनटं त्याला छान असं मिक्स करत राहिले आणि छान थंड झालेलं आहे आता. तर पाहू शकताय अजून थोडंसं गरम आहे. पूर्ण थंड व्हायला दहा ते पंधरा मिनटं लागलं. मी फॅनला वगैरे काहीच नाही नेलं, फक्त हाताने अशा प्रकारे करत राहिले. त्याच्यानंतर पाहू शकता याचा अशा प्रकारे गोळा झालेला आहे आणि आपल्याला याला पूर्ण अशा प्रकारे लांब करत जवळ आणत पूर्ण याला स्टिकी बनवायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता एकदम स्टिकी झालेला आहे, एकदम दोरा असा याचा होतोय. अशा प्रकारे आपल्याला करत राहायचे दोन ते तीन वेळेस अशा प्रकारे जवळ आणत लांब नेत जवळ आणत लांब नेत त्याला छान स्टिकी आणि एकदम छान असा आकार बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम असा छान असा लांब असा तोरा बनवून घेतलेला आहे मी. हाताने अशा प्रकारे करून घेतीये. आणि समोरून आपल्याला जर तुम्ही चाकूने जर कापत असाल तर पाहू शकताय चाकूने अशा प्रकारे आपल्या चाकूला चिटकून बसते आणि एकदम छान असं कापल्या नाही जाते. म्हणून काय करायचं आहे आपल्याला अजून लांब करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पुढून अशा प्रकारे आपल्याला आपलं जे कातर असते किंवा तुम्ही कैची म्हणा काही म्हणा, अजून कमेंट करशाल याला कातर म्हणली किंवा कैची म्हणली म्हणून, तर अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे.
किंवा कातरून घ्यायचं आहे. तर चाकूपेक्षा कैची किंवा सीझरनं कापलं तर लवकर कापल्या जातं. पाहू शकताय तुम्ही, अगदी थोड्या थोड्या वेळाने मी जर जिथं जिथं जाड आहे तिथं अशा प्रकारे ओढ हे करते. पटपट आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे, नाहीतर मग पूर्ण हे घट्ट होऊन बसतं आणि मग तुटणार नाही, म्हणून आपल्याला झटपट ही प्रोसेस करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम पटकन चिटकून बसतं, म्हणून आपल्याला ह्याला दूर दूर ठेवायचं आहे. आणि आता ती प्रोसेस आपली रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकं बनवायचं त्याच्यानुसार तीळ टाकून घेऊ शकता. तर तीळ भाजून घ्यायचे आहेत, पटापट तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ भाजलेले आहेत, अगदी थोडे थंड होऊ द्या तीळ, एकदम गरममध्ये टाकू नका, नाहीतर मग जे आपण गुळाचं बनवून ठेवलं आहे ते तिळामध्ये टाकल्यानंतर वितळून जातं. म्हणून आपल्याला काय करायचे, थोडेसे तीळ जास्त थंड होऊ देऊ नका, अगदी थोडंसं थंड होऊ द्या. त्याच्यानंतर आपल्याला लगेच हे गुळाचे अशा प्रकारे टाकून द्यायचं आहे आतमध्ये, ते लगेच चिटकून बसतं, म्हणून हाताने अशा प्रकारे आपल्याला फोडून तोडून टाकायचं आहे अशा प्रकारे आणि तिळामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरममध्ये टाकल्यानंतर पूर्ण वितळून जातो गूळ आणि पसरट होतं, म्हणून आपल्याला अगदी थोडं थंड होऊ द्या, नंतरच आपल्याला तिळामध्ये टाकायचं आहे. तर पाहू शकता आपले रेडी झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. पाहू शकता किती कडक कुरकुरीत झालेले, एकदम टणटण असे वाजतायत आणि एकदम ठिसूळ असे झालेले आहेत. एका भरणीमध्ये भरून तुम्ही एक महिना हे साठवू शकता. तर नक्की ट्राय करा ह्या संक्रांतीला नवीन रेसिपी आणि प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.